नमस्कार, माझं नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण फक्त बटाट्याचा वापर करून मस्त असे नवरात्री स्पेशल बटाट्याचे गिरडे म्हणू शकता किंवा धपाटे म्हणू शकता ते बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण काय केलेलं आहे, थोडेसे शेंगदाण्याचे कूट, जिरे, कोथिंबीर, बटाटे, मिरची आणि अद्रक घेतलेलं आहे. जर तुम्हाला उपासाला चालत नसेल ते तुम्ही स्किप केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने बटे बटाटे आपण काय करणार आहे, त्याचे साल काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे बटाट्याचे साल काढून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जी बारीक खिसणी असते ना, याने हे बटाटे छान असे खिसून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे बटाटे खिसून घेतलेले आहेत. आपल्याला आता हे बटाटे धुवायचे वगैरे नाहीत. आता या स्टार्चमध्येच आपल्याला काय करायचं आहे, छान असं आपलं बाइंडिंग येतं म्हणून मी बटाटे धुतलेले नाहीत. तर सर्व आपल्याला हे आपण जे सामान घेतलेलं ते टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. स्टार्चनं काय होतं, आपल्या या बटाट्याला छान छान असं बाइंडिंग येतं आणि थोडंसं आपण शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे त्याच्यामुळं. तर आता काय करायचं आहे, पॅन ठेवायचं आहे, यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि यावरती जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे बटाट्याचं ते अशा पद्धतीने थापून घ्यायचं आहे, म्हणजे पसरून घ्यायचं आहे पॅनमध्ये. तर तुम्ही बघू शकता असं मी बोटाच्या साहाय्याने असं हे छान असं गोल आकारात किंवा अशा पद्धतीने मी छान हे पातळ थापून घेत आहे आणि हे छान असं व्यवस्थित याला बाइंडिंग येतं आणि हे छान क्रिस्पी असे बनतं. जर तुम्हाला गोल आकार वगैरे पाहिजे असेल तर अशा पद्धतीने उलथणीच्या साहाय्याने याला गोल आकार तुम्ही देऊ शकता. तर हे मंद आचेवर तुम्हाला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे हे करून घेतलेलं आहे. एक बाजू आपली झालेली आहे. तर हे न तुटता बघा किती छान असे हे झालेले आहेत. तर परत थोडासा वेळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. क्रिस्पी होईपर्यंत हे आपल्याला पलटून पलटून छान मस्त असं क्रिस्पी होईपर्यंत हा पराठा किंवा घेरडे म्हणू शकतात किंवा धपाटे हे छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर अशाच पद्धतीने दुसरासुद्धा मी करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता हाताच्या साहाय्याने मी तुम्हाला जेवढा पातळ हवा आहे तशा पद्धतीने तुम्ही टाकू शकता. जर तुम्हाला अद्रक वगैरे चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर कोथिंबीर पण चालत नसेल तर तुम्ही उपासाला स्किप करू शकता. जे तुम्हाला उपासाला चालतं ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर अशा पद्धतीने दुसरेसुद्धा हे बघू शकता छान असे मी थापून घेतलेलं आहे. पॅनवर तेल टाकायचं आहे आणि मस्त असं खरपूस खरपूस म्हणजे कुरकुरीत हे छान असे घेरडे किंवा धपाटे म्हणू शकता तुम्ही छान असे तयार होतात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे धपाटे घेरडे किंवा तयार झालेले आहेत. मस्त असं चटणीसोबत हे तुम्ही खाऊ शकता. झटपट असे दहा मिनिटात हे बनणारा पदार्थ आहे आणि यामध्ये आपण कोणतंही पीठ वापरलेलं नाही. मस्त तयार होतात, टेस्टला तर एकदम छान होतात. तर या नवरात्रीच्या उपासामध्ये तुम्ही हे बटाट्याचे गिरडे किंवा ब बटाट्याचे धपाटे तुम्ही करून खाऊ शकता. खूप छान होतात, एकदम मस्त सॉफ्ट आणि कुरकुरीत. आणि जर तुम्हाला कुरकुरीत गरम गरम खायचे असेल तर तुम्ही खाऊ शकता, नसेल तर असे सॉफ्ट हे धपाटे तयार होतात. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.